शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी व आनंदाची बातमी समोर येते.
अर्थसंकल्पात झाले या शेतकऱ्याची कर्जमाफी मंजूर. बघा संपूर्ण बातमी काय आहे सविस्तर, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता.
चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया अर्थसंकल्पात काय झाला निर्णय कर्जमाफीबाबत. या शेतकऱ्यांची होणार सरसकट कर्जमाफी.
चला तर सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. Check the loan weather.
चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ न चुकता पूर्ण बघा, स्किप न करता, तेव्हाच तुम्हाला कळेल कोणते ते 4-5 अपडेट आहे जे शेतकऱ्यांना खुश करू शकतात. चला तर सुरुवात करूया पुढचा वेळ न गमावता. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी हे कर्ज घेत असतात, कारण की शेतकऱ्याला हे कर्ज घेणं भाग आहे. जे कोणी शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, त्यांचं होणार आता संपूर्ण कर्ज माफ. चला तर बघूया कोणते ते शेतकरी आहेत त्यांचं कर्ज माफ होणार. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सन म्हणजे वर्ष 2006, 7, 8 या दरम्यान कर्ज घेतलेलं असेल, कर्जाची रक्कम 6 लाख रुपये असेल, सरकारी बँकेकडनं कर्ज घेतलेलं असेल तर तुमचे त्याचे आतापर्यंतचे व्याज असतील माझ्या हिशोबाने 30 ते 30 लाख असेपर्यंत असतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ते या 6 लाखाचे वरचे 30 लाखही भरायचे नाही आणि वरचे 4ही नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यासाठी फक्त 2 लाख भरून तुम्ही संपूर्ण कर्ज नील करू शकता. हे होतं 2006, 7, 8 दरम्यान. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात, तुम्हाला माहीतच आहे. जे आपले सबस्क्रायबर आहेत, जे सबस्क्रायबर नाही त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. असे शेती संबंधित मार्गदर्शन व्हिडिओ पाहण्यासाठी व रोजचे कांदा बाजार भाव व्हिडिओ येत असतात. तर 2 नंबर नियम नंबर 2, तर अपडेट नंबर 2 म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही 2010, 11, 12 या दरम्यान कर्ज घेत असेल, कर्जाची रक्कम असेल 4 लाख रुपये, तर तुमचे अर्धे कर्ज तुम्हाला माफ होणार. म्हणजे तुमचे 2 लाखापर्यंतचे कर्ज माफ होणार, वरचे 2 लाख तुम्हाला भरावे लागणार. यावरती तुम्हाला वरचे व्याजदर कोणतेही भरावे लागणार नाही. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तिसरी अपडेट म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही 2015-16 या दरम्यान कर्ज घेतलेलं असेल तर तुमचे कर्ज असेल 4 लाख, तर तुमचे कर्ज माफ होणार सरसकट. पीक कर्ज असेल तरच माफ होणार, दुसरे नाही. आणि शेतकरी मित्रांनो, शेवटचा निर्णय म्हणजे तुम्ही आता मागल्या वर्षी कर्ज घेतलेलं असेल तर तुमचे संपूर्ण माफ होणार, कर्ज कोणतेही असू द्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.